ये ऐसे नहीं होता मित्रों, मैं शासन में बैठा हूं, मुझे मालूम है इस प्रकार से रुपया इतनी तेजी से गिर नहीं सकता। अरे अगर नेपाल का रुपया नहीं गिरता है, बांग्लादेश की करेंसी नहीं गिरती है, पाकिस्तान की करेंसी नहीं गिरती, श्रीलंका की करेंसी नहीं गिरती, क्या कारण है हिंदुस्तान का रुपया पतला होता जा रहा है? ये जवाब देना पड़ेगा आपको। देश आपसे जवाब मांग रहा है। जिस प्रकार से डॉलर मजबूत होता जा रहा है, रुपया कमजोर होता जा रहा है, विश्व व्यापार में भारत टिक नहीं पाएगा। हमारे व्यापारी जो माल बाहर भेजते हैं, हमारे व्यापारी जो माल बाहर से लाते हैं, इस बोझ को सह नहीं पाएंगे। इवन भारत सरकार जो चीजें लाती है, भेजती है, उसको सहना मुश्किल हो जाएगा। और दिल्ली की सरकार जवाब नहीं दे रही है कि नेपाल का रुपया कोई प्रॉब्लम नहीं है, बांग्लादेश की करेंसी को कोई प्रॉब्लम नहीं है, पाकिस्तान की करेंसी को कोई प्रॉब्लम नहीं है, श्रीलंका की करेंसी को कोई प्रॉब्लम नहीं है, हमारे अड़ोस पड़ोस में छोटे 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 देशों को भी डॉलर के मुकाबले में कोई नुकसान नहीं हो रहा है। देश जानना चाहता है, प्रधानमंत्री जी ऐसा क्या कारण है कि आज अकेला हिंदुस्तान का रुपया डॉलर के मुकाबले गिरता ही चला गया, गिरता ही चला गया, और क्यों चला गया? और मैंने साफ मांग की है, ये सिर्फ आर्थिक कारणों से नहीं हुआ है, ये आपकी भ्रष्ट राजनीति जो चली है दिल्ली से, उसका इसके अंदर बहुत बड़ा रोल है। मैं बहुत गंभीरता से आरोप लगा रहा हूं।
नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि एका महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे दोन हजार चौदा नंतर हा विषय लोकांना गंभीर वाटत नाही आहे. दोन हजार चौदा पूर्वी मात्र तो गंभीर वाटत होता, सिरियस वाटत होता, जनतेच्या प्रश्नाबद्दल वाटत होता किंवा देशाच्या प्रश्नाबद्दल वाटत होता. परंतु आता हा प्रश्न विचारायला कोणी तयार नाहीये. पत्रकार जे आता गोदी मीडिया झालेले ते सरकारला प्रश्न विचारायला तयार नाही, म्हणून आपल्यासारख्या सामान्य माणसाला आता हे प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. तर तुम्ही हे मी जे स्क्रीनवर दाखवलेले हे नरेंद्र मोदी यांचे स्टेटमेंट रुपयाच्या बद्दल दोन हजार चौदा पूर्वीचे ऐकले असतील किंवा नसतील ऐकतर ऐकले तर आता तुम्ही ऐकलेले. तर रुपया घसरणे म्हणजे काय? रुपया घसरणे म्हणजे डॉलर जगात जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के देशांमध्ये डॉलरमध्ये व्यवहार केले जातात. म्हणून तो व्यवहार करीत असताना वेगवेगळ्या देशांच्या आर्थिक स्थितीनुसार त्या त्या देशाच्या पैशाची किंमत ठरलेली असते. म्हणून डॉलरच्या तुलनेत भारताची आज किंमत आहे नव्वद रुपये. म्हणजे जर तुम्ही एक डॉलरची जर बराबरी करायची असेल तर आपल्याकडे नव्वद डॉलर पाहिजे.
सॉरी आपल्याला जर एका डॉलरची किंमत करायची असेल तर आपल्याकडं नव्वद रुपये पाहिजे. म्हणजे एका तराजूत एक डॉलर तर दुसऱ्या तराजूत नव्वद रुपये पाहिजे. म्हणजे इतकी घसरण आपल्या देशातल्या रुपयाची झालेली. तर याचा परिणाम काय होतो? तर याचा परिणाम स्पष्टपणे आपल्या सामान्य माणसाच्या जगण्यावर होतो, त्याच्या व्यवहारांवर होतो, म्हणजे आर्थिक व्यवहारावर. तर रुपया घसरल्यामुळं काय होतं? आयात महाग होते. म्हणजे वेगवेगळे जे बाहेरच्या देशातून आपण वस्तूंची आयात करतो, जसं क्रूड ऑइल असेल म्हणजे पेट्रोल, डिझेल, गॅस वगैरे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील किंवा वेगवेगळे पार्ट असतील, तसंच रासायनिक खतं असतील, रासायनिक कीटकनाशकं असतील किंवा जे काही निविष्ठा आपल्याला लागतात त्यांच्या किमती रुपया घसरल्यामुळं वाढतात, म्हणजे आयात महाग होते. दुसरं काय होतं? महागाई वाढते. देशात रुपयाची किंमत घसरल्यामुळं किंवा जगात रुपयाची किंमत घसरल्यामुळं महागाई वाढते. कारण समजा उदाहरणार्थ आपण घेऊ, शेतात जे काही रासायनिक खतं पाहिजे असतात त्याच्यातल्या बऱ्याच जे घटक असतात ते बाहेरच्या देशातून आपण आयात करतो. तसंच रासायनिक सूक्ष्म अन्नद्रव्ये जसं एन पी के सोडून इतर जे असतात, जसं झिंक, पोटॅ फॉस्फेट वगैरे असे जे असतात ना, ह्या ज्या सूक्ष्म अन्नद्रव्य आपण शेतीत वापरतो याच्या किमती वाढतात, कारण हे बऱ्याच सूक्ष्म अन्नद्रव्य आपण बाहेरच्या देशातून आयात करतो म्हणून त्यांच्या किमती वाढतात. परिणामी त्या वस्तूंचे भाव वाढतात आणि त्याचा परिणाम आपल्या सामान्य माणसाच्या याच्यावर होतो. औषधं वगैरे असतील म्हणजे मानवी आरोग्यासाठी किंवा आपल्याकडे जे काही गायी असतात, जनावरं, शेळ्या, मेंढ्या, म्हशी यांच्यासाठी जे औषधं असतात त्याच्या किमती वाढतात. परदेशामध्ये पुढचा परिणाम असा होतो की परदेशात जे शिक्षण घेण्यासाठी लोक जातात किंवा परदेशात जे पर्यटनासाठी जातात त्यांना जास्त किंमत द्यावी लागते किंवा त्या पर्यटन किंवा ते शिक्षण हे महाग होतं. तसंच निर्यातदारांसाठी याचा फायदा होतो. हा पुढचा परिणाम याचा होता, निर्यातदारांसाठी फायदा होतो. परंतु निर्यात केली तर फायदा होतो. आपल्या देशाचे पंतप्रधान कांद्याची निर्यात बंद करतात, वेगवेगळ्या शेतमालाची निर्यात बंद करतात आणि बाहेरच्या देशातून आयात करतात. जसं की आता सोयाबीनची पण आयात सुरू केलेली, कापसाची मागच्या दोन महिन्यात केली होती, वेगवेगळ्या डाळींची केली, सोयाबीन तेलाची केली.
म्हणजे जे त्यांनी करायला पाहिजे ते न करता त्याच्या उलट आपल्या देशाचे प्रधानमंत्री करतात. म्हणजे निर्यातदारांना फायदा होतो, परंतु ते तसं नाही करत, आयात करतात. आता दुसरं काय होतं, गुंतवणुकीवर परिणाम होतो. बाहेरच्या देशातले जे गुंतवणूकदार असतात, जे आपल्या देशात गुंतवणूक करीत असतात, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणतो आपण त्याला, त्याच्यातून त्यांना नफा होत असतो आणि त्याच्यासाठी ते म्हणजे आपल्या देशात रोजगार मिळतो, आपल्या देशातल्या अर्थव्यवस्थेला त्याच्यातून चालना मिळते, गती मिळते. याच्यासाठी जी बाहेरची गुंतवणूक आवश्यक असते ती कमी होते किंवा बंद होते. असा परिणाम आपल्या देशात होतो. परिणामी बेरोजगारी वाढते. म्हणजे अशा प्रकारे आणखी एक परिणाम होतो, कर्जाचा भार वाढतो. आपल्या देशावर प्रचंड कर्ज आहे, ते आता आपण इथं तो आकडा सांगत बसत नाही, तरी वेगवेगळ्या योजना आखण्यासाठी, जसं की लाडकी बहीण वगैरे ह्या ज्या योजना आहे, फुकट काही गोष्टी वाटण्यासाठी, रेवडी म्हणतात आपले पंतप्रधान ज्याला, ह्या वाटण्यासाठी सरकार बाहेरच्या देशातून कर्ज घेतं, I am F सारख्या देशातून, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, ह्या राष्ट्र अशा संस्थेकडून कर्ज घेतं. मग त्या कर्जा घेता असताना जर आपल्या देशाचा रुपया जर घसरलेला असेल तर त्याचा परिणाम आपल्या कर्जावर होतो, आपल्याला जास्त परतफेड करावी लागते, असे वेगवेगळे परिणाम होतात. तर हे सांगायचं कारण काय, म्हणजे आपल्याला समजलं पाहिजे ना, कारण रुपया घसरला मग मला काय करायचं त्याचं. आपल्याला दोन हजार चौदाच्या अगोदर खूप कळकळ होती, रुपया घसरला म्हणजे काहीतरी चुकीचं झालंय, मनमोहन सिंग हे काहीतरी चुकीचं करतात असं. म्हणजे त्यावेळेस दोन हजार चौदा पूर्वी एक डॉलरची किंमत आणि रुपयाची किंमत ही सांगतो मी, एक डॉलरच्या बरोबरीने किंवा एक डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत होती अठ्ठावन्न रुपये, म्हणजे एक डॉलर बरोबर अठ्ठावन्न रुपये. आज आहे एक डॉलर बरोबर नव्वद रुपये. मग आता त्यावेळेस दोन हजार चौदा पूर्वी नरेंद्र मोदी जे गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते काय म्हणत होते, रुपया आणि सरकार दोघांनी घसरण्याची स्पर्धा सुरू केलेली आहे, आपली किंमत गमावलेली आहे. तसंच पुढचं स्टेटमेंट त्यांचं असं होतं, रुपया आणि पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या वयात स्पर्धा चालू झालेली की कोण जास्त घसरतं, असं स्टेटमेंट नरेंद्र मोदी यांनी केलेलं होतं. आणि त्याच्याही पुढं दुसरं स्टेटमेंट त्यांनी असं केलं होतं, रुपया उसी देश का गिरता है जिस देश का प्रधानमंत्री गिरा हुआ होता है और जिस देश का सर जिस देश की सरकार गिरी हुई होती है और जिस देश की सरकार भ्रष्ट होती है, उसी देश का रुपया गिरता है. असं स्पष्ट स्टेटमेंट नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा पूर्वी केलेलं होतं. मग आता रुपया घसरलेला आहे डॉलरच्या तुलनेत. मग आता आपण सुद्धा असं म्हणू शकतो की रुपया उसी देश का गिरता है जिस देश का प्रधानमंत्री गिरा हुआ होता है और जिस देश की सरकार गिरी हुई होती है, उसी देश का रुपया गिरता है. और रुपया उसी देश का गिरता है जिस देश की सरकार भ्रष्ट होती है. तर तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. रुपया आणि डॉलर यांची तुलनेत डॉलरच्या तुलनेत रुपया नव्वद रुपयापर्यंत गेलेला आहे. आता लोकांना याच्याबद्दल कुठलंही कळकळ नाहीये, कुठलंही देणं घेणं नाहीये, कारण दोन हजार चौदा नंतर देशात देशभक्त वाढण्याऐवजी अंधभक्तांची संख्या वाढल्यामुळं आता त्यांना रुपया, डॉलर, घसरण, अर्थव्यवस्था, बेरोजगारी ह्या प्रश्नांकडं, म्हणजे हे प्रश्नच त्यांना समजत नाही किंवा ह्या गोष्टी त्यांना समजत नाही. ज्यांची लायकी चाळीस पैसे आहे म्हणून त्यांना रुपया आणि डॉलर ह्या गोष्टी काय समजणार? तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही हे व्हिडिओ बघितले असतील, नसतील बघितले तर ते अवश्य बघा आणि पुन्हा बघा. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जाऊ द्या आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.